ओके.
नमस्कार. सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक बारामध्ये माननीय विनायक कोंड्याल, सिद्धेश्वर कमटम, खजूरगीताई आणि वडनालताई हे चार उमेदवार आमचे भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. या परिसरामध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि देवाभाऊ यांच्या विकासावरती इथल्या लोकांचा प्रचंड विश्वास आहे. या परिसराचे नेते आमदार माननीय देवेंद्रदादा कोठे, माननीय विजय मालक देशमुख हे सर्व गेल्या अनेक वर्षांपासून या शहरामध्ये विकास व्हावा या दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न करतायत. आमचे नगरसेवक पण तीन तीन टर्मचे नगरसेवक आहेत, त्यांनी इथं खूप काम केलेलं आहे. तर इथल्या जनतेला माझी विनंती आहे की पुन्हा एकदा सोलापूर महानगरपालिकेची सत्ता भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्यावी आणि ती सत्ता येण्यासाठी प्रभाग क्रमांक बाराचे चारीच्या चारी उमेदवार प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावेत ही विनंती.